नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून मित्र पक्षांसोबतच्या युतीबाबत चाचपणी सुरू आहे. एकीकडे उद्धव ठाकरे गटाची शिवसेना आणि मनसे यांची युती जाहीर झाली असताना राष्ट्रवादीने ठाकरे गट आणि काँग्रेस दोन्ही पर्याय खुले ठेवले आहेत. काँग्रेसने मुंबईत ठाकरे बंधूसोबत युती न करण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय चर्चांना वेग आला आहे. आज राष्ट्रवादीची आघाडीबाबत अंतिम चर्चा होणार असून जयंत पाटील उद्धव ठाकरेंसोबत मातोश्रीवर भेट घेणार आहेत, तर शशिकांत शिंदे काँग्रेस नेत्यांशी चर्चा करणार आहेत. राष्ट्रवादीने शिवसेनेला एकतीस आणि काँग्रेसला एकोणतीस जागांचा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. आजच्या चर्चेनंतर राष्ट्रवादी मुंबई महापालिकेसाठी कुणासोबत जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महापालिका निवडणूक महायुती म्हणून लढवण्याचं महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. मुंबई महापालिकेतील दोनशे सत्तावीस जागांवर महायुती निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या पार्श्वभूमीवर वर्षा बंगल्यावर बैठक घेण्यात आली असून मुंबईतील सहा विभागांचा आढावा या बैठकीत घेण्यात येणार आहे. आजच्या बैठकीत भाजप उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. दरम्यान भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जागावाटपावर चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेससोबत नव्या चर्चांना उधाण आलं आहे. यापूर्वी नवाब मलिक यांच्या मुद्द्यावरून भाजपने राष्ट्रवादीला सोबत न घेण्याची भूमिका घेतली होती. मात्र महायुती म्हणून निवडणूक लढणार असल्याचं फडणवीसांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसही महायुतीत सहभागी होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. पुणे महानगरपालिका आगामी निवडणुकीत भाजप आणि शिंदे गटातील शिवसेना यांच्यातील जागावाटपाचा तिढा अधिकच वाढताना दिसत आहे. भाजपकडून सन्मानजनक जागा न मिळाल्यानं शिवसेनेत नाराजी असून गरज पडल्यास वेगळा निर्णय घेण्याचा इशारा नेत्या नीलम गोऱ्हे यांनी दिला आहे. पुण्यातील एकशे पासष्ट नगरसेवकांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेनं पस्तीस जागांची मागणी केली होती. मात्र भाजपने सुरुवातीला केवळ बारा जागांची ऑफर दिली. त्यानंतर ही संख्या पंधरापर्यंत वाढण्यात आली असली तरी शिवसेना वीस ते पंचवीस जागांवर ठाम आहे. या पार्श्वभूमीवर पुण्यात भाजपची साथ सोडण्याची शक्यता निर्माण झाली असून याबाबत अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार असल्याचं शिवसेना नेत्यांनी स्पष्ट केलं आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि अजित पवार गटाची गुप्त बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे आणि आमदार रोहित पवार तर अजित पवार गटाकडून अजित गव्हाणे उपस्थित होते. सुमारे एक तास चाललेल्या चर्चेत जागावाटपावर जोरदार खलबतं झाली असून दोन्ही गटांच्या इच्छुक उमेदवारांनी एकमेकांच्या जागांवर दावा केल्याची माहिती आहे.
तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षांना सोबत घ्यायचं की नाही यावरही चर्चा झाली आहे. बैठकीनंतर अमोल कोल्हे आणि रोहित पवार यांनी नो कॉमेंट्स म्हणत पुण्याकडे रवाना होत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी थेट संवाद साधण्याची तयारी दर्शवली आहे. दरम्यान ठाणे महानगरपालिकेतही अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यात आघाडी होण्याची शक्यता वर्तवली जात असून शरद पवार गटाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याची चर्चा आहे. पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे आणि मुंबईप्रमाणेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीतही युतीच्या वाटाघाटींना वेग आला आहे. मात्र येथे भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना यांच्यात तीव्र रस्सीखेच पाहायला मिळत आहे. भाजपने कोणत्याही परिस्थितीत त्र्याऐंशीपेक्षा कमी जागा स्वीकारणार नसल्याची ठाम भूमिका घेतली आहे. तसेच यावेळी महापौरपद भाजपलाच मिळावं अशी आग्रही मागणी भाजपकडून करण्यात आली आहे. मागील अडीच वर्षात महापौरपद न मिळाल्याचा मुद्दा उपस्थित करत पुढील पाच वर्ष महापौर भाजपचाच असावा असा युतीचा फॉर्म्युला मांडण्यात आला आहे. उपमहापौरपद शिंदे गटाच्या शिवसेनेला देण्याची तयारी भाजपने दर्शवली आहे. भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी या मागण्या मान्य झाल्या तरच युती होईल, अन्यथा स्वतंत्र लढण्याचा इशाराही दिला आहे. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत अंतर्गत नाराजी उफाळून आली आहे. शिवसेना महिला आघाडी प्रमुख आणि माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. विक्रांत वायचळ यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर मीनाक्षी शिंदे नाराज झाल्याची चर्चा आहे. ठाणे हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असल्यानं आगामी काळात शिवसेना काय निर्णय घेते याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पक्षाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अश्वजित जगताप यांनी सांगितले की वंचितला युतीत सहभागी करून घेतलं जाणार नाही, तर पक्ष स्वबळावर निवडणूक लढवेल. वंचितचा सहभाग नसताना महापौरपद शक्य नसल्याचं ठाम मत त्यांनी व्यक्त केलं आहे. भाजप वगळता इतर सर्व पक्षांना युतीचा प्रस्ताव देण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. वंचितला डावलून शहरातील सत्तेची समीकरणं ठरवता येणार नाहीत असं त्यांनी नमूद केलं आहे. भारतीय सेनेने आपल्या सोशल मीडिया धोरणात महत्त्वाचा बदल केला असून आता जवानांना इन्स्टाग्रामवर खातं उघडण्याची परवानगी देण्यात आली आहे. मात्र ते या प्लॅटफॉर्मचा वापर केवळ दर्शक म्हणून करू शकतील. जवानांना कोणतीही पोस्ट, कमेंट, लाईक किंवा पोस्ट करण्यास मनाई असेल. यूट्यूब, एक्स, कोरा आणि इन्स्टाग्रामचा वापर माहिती म्हणून ज्ञान मिळवण्यासाठीच करता येणार आहे. संवेदनशील माहिती गळती होऊ नये हा या धोरणामागचा मुख्य उद्देश आहे. डिजिटल युगात जवान अपडेट राहावेत, पण सुरक्षेवर कोणताही परिणाम होऊ नये यासाठी हे धोरण लागू करण्यात आलं आहे. सातव्या वेतन आयोगाची कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपत असून केंद्र सरकारनं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्येच आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे.
चार नोव्हेंबर रोजी आयोगाच्या प्रमुख आणि सदस्याची घोषणा करण्यात आली. केंद्र सरकारने आयोगाला अहवाल सादर करण्यासाठी अठरा महिन्यांचा कालावधी दिला आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीनुसार आठवा वेतन आयोगाचा अहवाल एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी येण्याची शक्यता कमी आहे. परिणामी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तात्काळ अंमलबजावणी होणार नसल्याचं स्पष्ट होत आहे. तथापि अहवाल प्राप्त झाल्यानंतर केंद्र सरकारनं तो स्वीकारल्यास आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू करण्यात येऊ शकतो. अशा परिस्थितीत केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दरम्यानच्या कालावधीत थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.